आतापर्यंत अतिशय बहुमोल अशा प्रकारचं सहकार्य तुम्ही केला. तुमच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी घडलेला आहे. तुम्ही नसता तरी इथे कार्यक्रम झाला नसता, कारण रसिक कुठल्याही कार्यक्रमात रसिक प्रेक्षक हे फार महत्त्वाचे असतात. आणि अगदी सुरुवातीला येऊनही शेवटपर्यंत आपण थांबलेला, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. यावर्षीचा भव्य अशा प्रकारचा दीपोत्सव दोन हजार पंचवीस आणि नैसर्गिक संकट असताना सुद्धा त्यावर मात करून या आजच्या दुपारच्या ब्राह्मण भोजनाचं औचित्य साधून या ठिकाणी हा दीपोत्सवाचा कार्यक्रम श्रीदेवी माऊली संपूर्ण बारा पंचायतन श्रीदेव ब्राह्मण बांधवा सर्व स्थलदेवता यांच्या कृपेने आणि तुम्हा सर्व रसिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा संपन्न झालेला आहे. खरंच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की लक्षावधी दीप लावून ज्या प्रभू रामचंद्राचं स्वागत केलं आणि तो दिवस दिवाळीचा दिवस म्हणून आपण सगळेजण साजरा करतो. आजही कदाचित या रसिकामध्ये मेस्त्री साहेबांसारखे अगदी बुजुर्ग संगीतकार आहेत, रसिक आहेत की एकंदरीत जर भजन जर हे गायन जर बघितलं असेल तर श्रीरामाचंच नामस्मरण या ठिकाणी जास्त झालेलं दिसेल आपल्याला आणि आपणही ते केलं आणि म्हणजेच खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी दीपोत्सव या गायनाच्या माध्यमातून, या कलाकारांच्या या कलाकारीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यासाठी या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. सर्वप्रथम या ठिकाणी अगदी कार्यक्रमाची जी वेळ होती त्या वेळेला अनुषंगून जसं आपल्या सेवेमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काटेकोरपणे ज्याने कार्य केलं, मुलांना तर शिक्षकांना बरोबर मुलांनाही घडवलं, शिक्षकांनाही घडवलं आणि ती एक जी कार्यप्रणाली होती शिस्तीची ती आमच्या सन्मानीय मेस्त्री साहेबांची. सेवानिवृत्त झाल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांना मी या मंदिरामध्ये कार्यक्रमासाठी बोलवलं होतं, परंतु काही कार्यबाहुल्यामुळे त्यांना येता आलं नाही. पण एक रसिक संगीतकार दर्दी आणि त्यामुळे आज गायनाचा कार्यक्रम असल्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जर कोण आले असतील तर या ठिकाणी मेस्त्री साहेब आलेले होते आणि शेवटपर्यंत थांबले, जायची घाई होती. मी दादांना यांना विनंती करतोय की आमच्या देवस्थान कमिटीच्या वतीने शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान आपण करायचा आहे. एक मिनिट आहे, त्यांचं खूप मोठं आहे. अजूनही निवृत्त होऊन सुद्धा त्यांचं अनेक संस्थांमध्ये जाऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांचं सातत्याने होत असतं. आम्हा शिक्षकांना, अनेक संस्थांना मी श्रीदेव ब्राह्मण बांधवा देवाच्या प्रार्थना करतो की त्यांचं उर्वरित आयुर आरोग्य अगदी अतिशय चांगलं राहो आणि त्यांच्याकडनं अशाच प्रकारची सेवा घडत राहो. आमच्यासाठी.
नमस्कार. खरं म्हणजे हा कार्यक्रम आजगावकर गुरुजींनी म्हणजे भाऊ आजगावकर गुरुजींनी आता आकस्मिक आयोजित केला. आश्चर्याचा थोडासा धक्का दिला. खरं म्हणजे आजचा स्वरांजली आणि दीपोत्सव, दीपोत्सव आणि स्वरांजली, स्वरांजली दीपोत्सव हा योग इतका सुंदर आणि अप्रतिम जुळून आला. त्या आमचे साई आजगावकर आणि त्यांचा सगळा ग्रुप, या ग्रुपने जो सादर केलेला हा भक्ती संगम कार्यक्रम खूपच छान वाटला. एवढंच नव्हे तर त्या लोकांची तन्मयता बघूनही मला खूप आनंदही झाला. मी या प्रसंगी मला खास भाऊनी आमंत्रित केल्याबद्दल मी आधी त्यांचा आभार मानतो. हा योग मला घडून आला. या सगळ्या छोट्या कलाकारांसाठी मी या ईशचरणी प्रार्थना करतो, त्यांच्याकडून अशीच सेवा घडत जावो, अधिक वृद्धिगत हो ही ईशचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वांनी मला जे प्रेम दिले आणि ह्या कार्यक्रमाचं खूप बरं वाटलं. परिसर सगळा असं म्हणजे मी भारावून गेलो. आल्या आल्या बोललो की उद्घाटनाला आलो होतो मी त्यावेळी ना, आणि आजचं हे बघितल्यानंतर खूप अद्वितीय असं वाटलं. पुन्हा एकदा आपणा सर्वांना या प्रसंगी आपण जे मला योग एक इथे येण्याचा योग आणून दिला त्याबद्दल भाऊ आजगावकर आणि आपण सर्व सहकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आपलं प्रेम असंच राहो आणि वृद्धिगत हो ही या ब्राह्मणदेवाच्या प्रार्थना करतो. सगळ्या बंधू आणि भगिनींना पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आम्हा खरंच आमच्या वाडीतील ह्या सगळ्या लोकांची खूप इच्छा होती कधीतरी मिस्त्री साहेब आमच्या ठिकाणी यावेत, आम्ही ते आमच्याकडनं कुठेतरी त्यांचा सन्मान व्हावा, एवढं तुमचं कार्य. आणि आज आम्ही भारावून गेलो आणि आज आम्ही समाधानी झालो की खरोखरच ते आम्हाला साध्य झालं. धन्यवाद साहेब, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. यानंतर एक आमचेच शिक्षक बंधू सेवानिवृत्त झाले आहेत आत्ताच अलीकडे, आणि आमच्या ज्या या देवस्थानच्या ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या घेऊन जवळजवळ एक दोन वर्ष झाली होती, त्याच्यावर नाव घालायचं होतं, परंतु साहेबांना माहिती आहे की मोत्यासारखं अक्षर, सुंदर अक्षर, आज जर खुर्चीच्या मागे जाऊन जर तुम्ही बघाल तर सुंदर अक्षरामध्ये त्याने आमच्या या शंभरही खुर्च्यांवर ते नावं घालून अगदी दुपारपर्यंत पूर्ण करून आजच्या दिवसामध्ये दिलं. आणि आजच्या दुपारच्या ब्राह्मण भोजनापासून आतापर्यंतच्या कार्यक्रमाला आपला वेळ देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहिले ते आमचे मुकुंद जयदेव काळोजी मळेवाडचे, या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून ते पेंढराचेवाडी शाळेमध्ये रिटायर झालेत, निवृत्त झालेत. मी दादा हो दादा नाईक यांना विनंती करतोय की त्यांना सुद्धा एक सन्मानाची शाल, एक प्रेमाची शाल आणि आमच्या देवाचा आशीर्वाद म्हणून श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करावा. पिशवी मी पण झालो.
खूप खूप शुभेच्छा काळोजी गुरुजी. तुमचंही योगदान शिक्षण क्षेत्रातलं खूप आहे आणि त्याचं सातत्याने कौतुक करणारे आमचे मेस्त्री साहेब, त्यांना कल्पना आहे. त्यामुळे काळोजी गुरुजी, तुम्हा संपूर्ण उभयताना तुमच्या पूर्ण कुटुंबाला आमच्या देवाचा आशीर्वाद आहे. तुमचंही उर्वरित आयुष्य, आयु आयुर्मान, आरोग्य अतिशय तुम्हाला चांगलं लाभो अशी देवाचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद. त्यानंतर आमचे सिद्धेश दाभोलकर, सिद्धू आहे ना, वारखंडकर नाही, श्रीफळ श्रीफळ ते पिशवीत घालून द्या. काळोजी गुरुजींच्या सोबत शंभर खुर्च्यांवर ते नाव घालण्यासाठी नेहमीच आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि त्यानंतर सिद्धू दाभोलकर ज्यावेळी संपूर्ण परिसरामध्ये ह्या वेगवेगळ्या कलेची रेखाटणी करत होता त्यावेळी त्यांच्यासोबत पूर्ण दिवस काम करणारे आमचे विश्वास वाघाटे यांचं या ठिकाणी श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करावा. या नेहमीच आमच्या कार्यक्रमाला आमच्यासोबत या ठिकाणी येत असतात. सिद्धू त्यांनाही या देवाचा कौल म्हणून एक श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान होतोय. मानस हो हो. त्यानंतर मी स्वरधारा कलामंचाचे सर्व कलाकार आणि त्यांचे प्रमुख असतील त्यांना कृपया या ठिकाणी बोलवतो आहे. संच सावंतवाडी यांनी या ठिकाणी येऊन ही भजनरूपी म्हणेन, गायनरूपी म्हणेन आमच्या या भव्य दीपोत्सवाच्या निमित्ताने ही सेवा केलेली आहे आणि निश्चितच ही सेवा आमच्या देवाचरणी रुजू झालेली आहे. या सर्वांचं या ठिकाणी श्रीफळ, मानधन आणि देवाच्या चरणीचा हार जो आहे, जो जी पुष्प गुं गुंफलेली आहे हारामध्ये, तशीच ही तुमची पुष्प या संगीतमय मैफिलीमध्ये सातत्याने गुंफून राहू दे आणि उत्तरोत्तर तुमच्याकडनं कार्यक्रम घडत राहू देत अशी देवाचरणी प्रार्थना करतोय. त्यानंतर सर्व कलाकारांना दादाने एक एक श्रीफळ द्यावून त्यांचाही सन्मान करावा. स्मिता गावडे, प्रगती मिशाळ आणि आत्ताची प्रगती बर्डे, दादा महादेव गावडे, प्रसाद सावंत, हा दशावतार नाटकातील हार्मोनियम वादक गायक आहेत ते, नित्यानंद बर्डे, हो ढोलकी वादक. त्यानंतर छोटा दिसतोय तो गंधार गावडे आणि मी मुद्दाम सांगेन की माझ्या विद्यार्थिनीचा मुलगा आहे तो, तालरक्षक. हो.
अरे वा, दादाने खिशात हात घालून शंभर की दोनशे रुपये काढले आणि त्याला बक्षीस दिलेलं आहे. त्यानंतर तुषार गावडे, होय, तबला वादक प्रज्योत गुरव याचाही सन्मान होतोय. आणि रावजी सावंत, हा हा राज सावंत एक, हा नाही एक एक हे सगळ्यांचं झालंय. ती हरेश पिशवी आहे कपाटात, कपाटात पिवळी पिशवी कपाटात तिकडलं घ्या. आणि मित्र खूप हा साई साई सातत्याने इथे सेवा करणारच आहे, त्याचाही सन्मान होतोय, धन्यवाद. घरी जायची सगळ्यांनाच घाई आहे, परंतु यांचे मुख्य संचालक महादेव गावडे दोन शब्द व्यक्त होत आहेत.
खरोखर या सुंदर अशा दीपोत्सवाच्या संध्याकाळी ब्राह्मण कला मंडळ तसे ब्राह्मण कला मंडळ यांनी आम्हाला या ठिकाणी या स्टेजवर आमची अल्पशी कला सादर करण्याची जी सुवर्णसंधी या ठिकाणी प्राप्त करून दिली, आमच्या स्वरधारा संगीत ग्रुप सावंतवाडीतर्फे आम्ही त्या मंडळाचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
भावेश राणे या ठिकाणी उपस्थित आहेत. तबला विशारद या सगळ्या कलाकारांना घडवणारे, आणि मला वाटतं राज सरांच्या घरी सुद्धा मैफल चालू असते भावेशची, बरोबर ना? आणि या ठिकाणी आपला वेळात वेळ बहुमूल्य अशा प्रकारचा वेळ देऊन या ठिकाणी, आणि काल अतिशय सुंदर भावेश ज्या विद्यार्थ्यांना शिकवतो, अनेक शिष्य घडवतोय, त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी गुरुवंदना अशा प्रकारचा सावंतवाडीमध्ये कार्यक्रम, अतिशय सुंदर कार्यक्रम. मला वाटतं सकाळी दहा साडेदहा वाजता सुरू झालेला कार्यक्रम संध्याकाळी साडेसहा ते सात वाजेपर्यंत चालू होता, पूर्ण होईपर्यंत. आणि अतिशय सुंदर, आम्हालाही त्याचा एक तासभर कुठेतरी भाग होता आल्या सर साहेब काल जाता आलं का वेळात वेळ काढून, आणि अतिशय सुंदर अशा प्रकार हे एक आमच्या रेडी गावचं रत्न आहे. मागे आम्ही मला वाटतं सत्कार छोटेखानी केलेला आहे, आणि असंच भावेशने पुढे जावं आणि पुन्हा पुन्हा आम्हाला कुठेतरी अशा प्रकारचा सन्मान करण्याची वेळ भावेशने आमच्यावर आणावी, आणि निश्चितच श्रीदेवी माऊली आणि ब्राह्मण बांधवाचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत.
श्रीदेव ब्राह्मण बांधवाचे भक्त, आमचे सर्व मित्रमंडळी, आपण सर्व अगदी या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे घडवून आणला, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. लक्ष्मीनारायणाचं जोडं या कार्यक्रमासाठी आलेलं आहे. चोडणकर उभयता गुरुजी या गुरुजी वैभव वैभव केला भैया हो भैया या. बऱ्याच कार्यक्रमांना या ठिकाणी आमच्या या ठिकाणच्या कार्यक्रमाला ही दोन्ही उभयता या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांनाही आशीर्वाद. आणि तुम्हाला श्रीफळ जरी नाही दिलं तरी देवाचा आशीर्वाद सगळ्यांना आहे आणि तो आशीर्वाद घेऊन तुम्ही जायचे अगदी. आणि खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे हा कार्यक्रम म्हणजे आर्थिक योगदानातून आणि प्रत्यक्ष योगदानातून उपस्थितीतून या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी वैभव हे श्रीफळ द्या आधी, नंतर आसोलकर यांनी आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाला ध्वनी संकलन साऊंड सिस्टीमची या ठिकाणी उत्तम अशा प्रकारची सोय केली. आम्ही या ठिकाणी श्रीफळ घेऊन सर्वप्रथम त्यांचा या ठिकाणी सन्मान करतोय. भाई जे वाट बघतायत आजच्या दीपोत्सवात असे जे कार्यक्रमाला सर उपस्थित प्रत्यक्ष उपस्थित राहिला त्यांना सगळ्यांना धन्यवाद. अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम आमच्या स्वरधारा संचाने या ठिकाणी सादर केला, त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद. आणि या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपल्याचे मी जाहीर करतो. धन्यवाद.